नमस्कार मित्रांनो, तर आज आहे सव्वीस एप्रिल. सव्वीस एप्रिलच्या संध्याकाळच्या आपण बातम्या बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपली पहिली बातमी, आज दुसऱ्या टप्प्याचे मतदान. महाराष्ट्रासह तेरा राज्यातील अठ्ठ्याऐंशी जागांवर बाराशे सहा उमेदवार. मराठवाडा विदर्भातील आठ जागा. राहुल गांधी, ओम बिर्ला मैदानात. निवडणूक आयोगाची भाजप काँग्रेसला नोटीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याची दखल. आपली नंतरची बातमी आहे, नारायण राणे यांनी मंत्री म्हणून काय केलं? विनायक राऊतांचा बोचरा सवाल. आपली नंतरची बातमी आहे, शरद पवार यांची विखे पिता पुत्रांवर घणाघाती टीका. विखेंच्या पिढ्यांनी काय केले? आपली नंतरची बातमी, माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, डॉक्टर नितीन कोडवंतेंवर गुन्हा दाखल. आदर्श आचारसंहिता भंग प्रकरण. आपली नंतरची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शपथनामा प्रसिद्ध. चंद्रशेखर बावनकुळे यांचा शरदचंद्र पवार गटावर टीका. आपली नंतरची बातमी, वेळ आल्यास प्रीतमताईंना नाशिकमधून उतरू, पंकजा मुंडे. आपली नंतरची बातमी, शरद पवार उद्धव ठाकरेंच्या इंजनमध्ये सर्वसामान्यांना जागा नाही, फडणवीस यांची टीका. आपली नंतरची बातमी, एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश तीन नेत्यांमुळे रखडला. आपली नंतरची बातमी, आढळराव पाटील हे डमी उमेदवार, अमोल कोल्हे यांचा आरोप. आपली नंतरची बातमी, राहुल गांधींनी अमेठीमधून जनतेचा केला अपमान, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी. आपली नंतरची बातमी, यूट्यूबर मनीष कश्यप भाजपमध्ये प्रवेश. मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.